येणाऱ्या 28 सप्टेंबरला जयसिंगपूरमध्ये आपल्या बहुजन समाजाचे 50 वर्षाची जी आशा होती, जे स्वप्न होतं, ते या ठिकाणी आज साकार होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या तेरवाड गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याची जे काय आपण रॅली काढतोय, त्या अनुषंगानं भीमज्योत देखील आमच्या गावामध्ये आलेलं आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या भीमज्योतीचं आणि भीमरथाचं स्वागत केलेलं आहे. आणि आम्ही 28 तारखेला जो काही बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा होणार आहे, त्या पुतळ्यासाठी आम्ही सर्व गावातील आम्ही सर्वजण अनुमोदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही येत आहे. आपण सर्वांनी यावं अशी एक विनंती करतो. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी भीमज्योतीच्या आगमनासाठी एकत्र झालो आहोत. त्यासाठी सर्वांनी चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानते. त्याच पद्धतीने जो 28 तारखेला जयसिंगपुरात आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे, त्यासाठी जी यड्रावकर साहेबांनी जी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानते. आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्व महिला, पुरुषांनी, सगळ्यांनी अगदी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, हे एक तुमच्यासाठी मी एक आग्रहाची विनंती करते आणि त्या विनंतीला मान देऊन सर्वांनी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती.
नमस्कार. आज आमच्या गावामध्ये भीमज्योतीचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही तेरवाडच्या महिलांनी उत्स्फूर्तपणे या भीमज्योतीचं स्वागत करण्यासाठी जमलेलो आहोत. तसेच आपण सर्वांनी 28 सप्टेंबर रोजी जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा आयोजित केलेला आहे. तर सर्व महिलांनी मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही माझी सर्व महिलांना विनंती आहे. जय भीम.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ज्यांच्या संविधानामुळं आज हा भारत देश चालतो, अशा ज्ञानाचा सागराचा हा पूर्णाकृती पुतळा येत्या 28 सप्टेंबरला जयसिंगपूर नगरीमध्ये बसवण्यात येणार आहे. आणि त्याचीच आज ही जी रॅली आलेली आहे, त्या रॅलीला या आपल्या तेरवाडामधल्या सर्वच समाज बांधवांनी उपस्थित राहून मोठ्या उत्साहात या रॅलीचं स्वागत केलं. हाच उत्साह आणि हाच एक विचार घेऊन पुढे जाण्यासाठी येत्या 28 सप्टेंबरला आम्ही सर्वांनी जयसिंगपूर येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. इतकी.